परवा जो हायकोर्टाचा निकाल लागला महादेवी हत्तीला वनताराला सोपवण्याचा, हा निर्णय तालुक्याच्या दृष्टीनं चुकीचा झाला. कारण महादेवी हत्ती जरी नांदणीची असली तरी तालुक्याची अस्मिता होती. प्रत्येक गावात महिन्यातून किमान एकदा तरी तो हत्ती फिरायचा, त्यामुळे लोकांच्या भावना त्या हत्तीशी जोडलेल्या होत्या. त्याला हत्ती म्हणून न पाहता आपल्याच घरातील एक सदस्य म्हणून सर्व जनता तालुक्यातील त्याच्याकडे पाहत होती. आणि हा फक्त जैन समाजाचाच विषय नाही, तर पूर्ण तालुक्याचा आणि जनसामान्य माणसाचा विषय आहे. त्यामुळं त्या दिवशी रात्री हत्ती नेताना त्या दिवशी ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी दुर्दैव आहेत, पण लोकांच्या भावना या शासनानं समजून घ्याव्यात व शासनसुद्धा या लोकभावनेच्या बरोबर राहावं. आणि ज्या आता मुलांच्यावर कारवाई झाल्या, 125 लोक मुलांच्यावर कारवाई झाल्या, त्यातसुद्धा पोलीस प्रशासनानं त्यांना सहकार्य करावं. त्यांचा उद्रेक करण्याचा उद्देश चुकीचा नव्हता, चुकीच्या पद्धतीनं झाला, पण त्या पद्धतीनं करणं योग्य नव्हतं. पण त्यांच्या त्या भावना होत्या, त्या भावनासुद्धा समजावून घेणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्यामुळं या गोष्टी घडत असताना जनतेचा रेटा जर हत्तीला, आपल्या महादेवी हत्तीला इथं परत या मठात आणायचं, 1200 वर्षाची परंपरा जी आहे ती परंपरा चालू ठेवायची आणि परत इथं हत्तीला आणायचं. आणि जर हत्तीच पाहिजे असतील त्यांना वनतारावाल्यांना, तर चंदगड आजरा भागात जे तस्कर आहेत, जे पिकांचं शेतकऱ्यांचं नुकसान करतात, अशा हत्तींना घेऊन जावं व आमचा हत्ती आम्हाला परत मिळावा हीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.